ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझा अंबे करण प्रारंभे. डफावर थाप तुन तुन्या तान,
डफावर ताप तुनतुन्याचा,
डफावर थाप तुन तुन्या तान.
डफावर ताप तुनतुन्याचा,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहिरा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहिरा महाराष्ट्राचा प्राण.
शिवप्रभोच गात गुणगान हो, गुणगान हो. शिवप्रभोच गात गुणगान हो. जी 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 जी. प्रथम वंदन साधू संताला, क्रांतिकारकाला, देशभक्ताला, समाजसेवकाला, विचारवंताला. शाहिरान साज चढविला, पूर्ण चढून शाहिरी साजाला, पूर्ण चढून शाहिरी साजाला. नगर जिल्हा नेवासा तालुक्याला, मुक्कामी नजीक चिंचोलीला, गडेश्वरी आशीर्वादाला, शाहीर सुईल गोंपी कवनाला गात पवाड्याला.
जी ओ जी जी दादा देवड्याला ओ जी जी सुपवड्याला ओ जी जी.
शाहिराचा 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 खणाला डप, शाहिराचा खणाला डप, उडाली झोप झाला थरकाप. मर्दानो आळस जरा सोडा, मर्दानो रण मैदानी उडवा घोडा आणि शाहिराचा ऐका पोवाडा हो.
वडार जी जी जी.
लक्षात ठेवा, आता आलेली आहे शिवजयंती, थोड्या दिवसाच्या अंतरावरती. म्हणून घडलं काय, छत्रपती शिवरायांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यामध्ये. मग हा शिवनेरी किल्ला कुठे आहे ऐका, पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात, पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात नाणे घाटाच्या कवठात, भीमाशंकराच्या जटात, भीमाशंकराच्या जटात, भगवा ध्वज घेऊन हातात, भगवा ध्वज घेऊन हातात, शिवनेरी बसला थाटात, बसला थाटात.
बसला दादा जी जी, बसला दादा जी जी जी, बसला दादा जी जी जी.
या शिवनेरी किल्ल्यावरती जिजाऊ साहेबांची बाळंतपणाची व्यवस्था होती. मग जिजाऊला बाळंतपणासाठी आणलेला होतं, किल्ला सजवलेला होता. हा किल्ला कसा आहे? भक्कम तटबंदी, पाशीव कडे, भव्य हत्ती दरवाजा, मोठे मोठे बुरुज, आणि मग किल्ला सजवला गेलेला आहे. जिजाऊंची बाळंतपणाची खोली सजवलेली आहे. पांढरी मोहरी टाकून वास्तूला बाधा नसावी म्हणून वास्तू प्रक्षाळलेली आहे. आणि काय झालं? सूर्य अस्तमनाची वेळ, सूर्य मावळता झुकलेला आहे. हळूहळू अंधार पडला, गायी गोठ्याकडे फिरल्या, पक्षी घरट्याकडे निघाले. आणि अशा वेळेला या किल्ल्यातून एक बाई पळत आली आणि या बाईनं आवाज दिला, अहो तुम्ही ऐकलं का, अहो तुम्ही ऐकलं का, जिजाऊ साहेबांना मुलगा झाला, मुलगा मुलगा मुलगा. क्षत्रिय कुलवतंस गोब्राह्मण प्रतिपालक राजाधिराज महाराज छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी.
जय शिवाजी.
अशी गर्जना झालेली आहे. आणि एवढ्यामध्ये नेताजी पालकर, गोमाजी नाईक, मायेची माणसं जवळ होती. नेताजी पालकरनं उडी मारली टणकन आणि सांगितलं, अरे मावळ्यानो, अरे गडकर्यानो, कळू द्या सर्व लोकाला, या शिवनेरी किल्ल्यामध्ये बाळ आणि अन्याय अत्याचाराचा काळ जन्माला आला. मग ही बातमी पोहोचवली कशी ऐका. किल्ल्यावरती तो पडा गाली, हा किल्ल्यावरती तो पडागली, तो पडागली, तो पडागली, दाही दिशावर पसरली, दाही दिशावर पसरली. दर्या डोंगर लागले पुसू, नदी सागर लागले पुसू, दर्या डोंगर लागले हसू, दर्या डोंगर लागले हसू. कोण हसतोय? दर्या डोंगर हसतायत, नदी सागर पुसतायत. काय मुलगा झाला गे कोणाला, मुलगा झाला.